मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये साडेतीन वर्षापूर्वी एक मोठा राजकीय भूकंप घडवून आणला गेला. एकनाथ शिंदेंनी फडणवीसांच्या साथीने ठाकरेंची शिवसेना फोडली आणि ठाकरेंकडे असलेले आमदार खासदार आपल्याकडे वळून घेण्यात त्यांना मोठं यश प्राप्त झालं आणि याचमुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मोठं वादळ निर्माण झालं. अशातच आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये सुरू झालेल्या घोरकोड्या आता समोर येताना दिसून येत आहे. मित्रांनो, शिंदे यांनी पक्ष सोडताना आणि नवीन पक्षाची स्थापना करताना जे काही आरोप मातोश्रीवर ठाकरेंवर केले होते, आता हेच आरोप eknath shinde यांच्यासाठी तोंडघशी पडताना दिसत आहे. नेमकं काय घडलंय आणि कोणत्या आरोपामुळे eknath shinde हे तोंडघशी पडले जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर का ठाकरेंचे कट्टर आणि निष्ठावंत सच्चे shivsainik असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, ज्यावेळी महाविकास आघाडीची स्थापना झाली आणि मुख्यमंत्री पदावर uddhav thackeray हे विराजमान झाले आणि इकडे eknath shinde हे भाजपासोबत जाऊन मिळाले. एकनाथ शिंदेंनी ठाकरेंचा पक्ष फोडला आणि संपूर्ण पक्ष आपल्या ताब्यात घेतला आणि त्याचवेळी एकनाथ शिंदेंनी ठाकरेंवर आरोप केलं की ठाकरे congress सोबत गेल्यामुळे ते आम्हाला व आमच्या हिंदुत्वाला पटत नाही आणि ठाकरे congress सोबत गेल्यामुळे आम्ही या पक्षासोबत राहू शकत नाही, असं सांगून सगळा पक्षच आपल्या ताब्यात फडणवीसांच्या आणि शहांच्या आशीर्वादाने शिंदेंनी आपल्या ताब्यात घेतला. मात्र दुसरीकडे हेच eknath shinde आता भारतीय जनता पार्टीच्या चांगल्याच कचाट्यात सापडल्याचं दिसून येत आहे. या ठिकाणी devendra fadanvis हे eknath shinde यांच्या कुठल्याही फायलीला महत्त्व देत नाही आहे आणि कुठल्याही शब्दाला महत्त्व देत नाही आहे हे वारंवार दिसून येत आहे. एकीकडे शिंदे सेनेचे बडे नेते मानले गेलेले शहाजी बापू पाटील यांच्या डोळ्यात पाणी काढण्याचं काम भाजपानं केलं, तीच गोष्ट आता जळगावमध्येही घडताना दिसून येत आहे. तर दुसरीकडे सिंधुदुर्ग कोकणमध्ये राणे विरुद्ध राणे असा सामना रंगत असताना दुसरीकडे दिल्ली दरबारी जाऊन eknath shinde यांनी आपला पाडा वाचून दाखवल्यानंतर महाराष्ट्रामध्ये devendra fadanvis आणि eknath shinde यांच्यामध्ये असलेला अबोला बरंच काही सांगून जातो. मित्रांनो, शिंदे सेनेचे आमदार चंद्रहार यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे. भारतीय जनता पार्टीसोबत आम्हाला युती करायची होती, मात्र भारतीय जनता पार्टी आता आम्हाला सोबत घ्यायला तयार नाही आहे.
त्यामुळे आम्ही या ठिकाणी काँग्रेससोबत युती केली. मित्रांनो, हे आरोप तेच आहेत ज्यावेळी महाविकास आघाडीची स्थापना झाली आणि मुख्यमंत्री पदावर uddhav thackeray हे विराजमान झाले आणि या ठिकाणी जे आरोप एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर केलं होतं हेच ते आरोप होते की आम्ही ठाकरेंची साथ एवढ्यासाठी सोडली की ठाकरेंनी काँग्रेससोबत युती केली, ते आमच्या हिंदुत्वाला पटणारी गोष्ट नव्हती. आता एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, आता चंद्रहार यांनी काँग्रेसबरोबर युती केली, आता ही युती एकनाथ शिंदेंना चालणार का? आता कुठे गेली एकनाथ शिंदेंचं हिंदुत्व? आता कुठे गेले ते आरोप जे शिंदेंनी ठाकरेंवर केलं होतं? आता हिंदुत्वापासून एकनाथ शिंदे दूर जात नाही आहेत ना? का बाळासाहेबांचे विचार आता एकनाथ शिंदेंना आठवत नाही आहेत का? ज्या काँग्रेससोबत सत्तेत राहणार नाही असे म्हणणारे eknath shinde आता चौपाडा निवडणुकीमध्ये काँग्रेससोबत युती करताना दिसून येत आहे. मित्रांनो, एकंदरीतच काय तर भाजपाने सोडलं आणि काँग्रेसने धरलं. एकनाथ शिंदेंनी भाजपाला सोडून काँग्रेसबरोबर युती केली. चोपडा निवडणुकीसाठी एकतीस उमेदवारीची या ठिकाणी उमेदवारी अर्ज सुद्धा या ठिकाणी भरण्यात आलं आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आता शिंदेची सेना आणि काँग्रेसची युती तयार झाली आहे. ही जळगावमध्ये चालू असलेली निवडणूक अतिशय महत्त्वाची मानली जात आहे. मात्र एकनाथ शिंदेंनी जे ठाकरेंवर आरोप केले होते तेच आरोप आता एकनाथ शिंदे यांच्या तोंडघशी पडताना दिसत आहे. हे वारंवार उघड होताना दिसून येत आहे. ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंवर आरोप करण्यात आलं होतं त्या आरोपात तथ्य होतं का, असंही जनता यावेळी आता एकनाथ शिंदेच्या गटाला प्रश्न विचारताना दिसून येत आहे. या ठिकाणी मित्रांनो, शिंदे काँग्रेससोबत जी काही वाटाघाटी केली यावरून भाजपाही एकनाथ शिंदेंना डिवचताना दिसत आहे. त्या दुसरीकडे एकनाथ शिंदे गटाची अवस्था अशी झाली आहे की कोण पण उडतोय आणि टपली मारून जातोय. त्यामुळे काय करावं, कसं करावं असा मोठा प्रश्न आता एकनाथ शिंदे यांच्यासमोर पडला आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.